आम्ही परत एकदा आलो माहेरी.
पुण्याला चाललोय लग्नाला म्हणून आलोय माहेरी. सारखं सारखं नाही जाता जाता येता येता आता सारखं सासू यायचं म्हणलं केवढ्यात पण आणतील. लय लाड झाला म्हणणार आठ दिवसाला येत आहे.
मग असतात आठ दिवसाला चार दिवसालाच माहेर येतोय. चला.
कसेट लांब पाहिजे माहेर.
हम्म, असं माहेर असल्यावर काय.
वार बघून येतात अजून.
हम्म, वार बघून येतात. चला जावा तुम्ही इथं. जाताय का हॉटेल महाराजा?
मी इथं म्हणलं तुला बोल, तिच्या डोळ्यात पाणी असतं आणि तिला म्हणती जा बाया, जुन्या आठवणी यायला लागल्या मला, जा लवकर, शेवट पाच तासाने सगळं झालं. आणि म्हणते आता मी मसाला नाही बाया घरी कधी करणार, म्हणते लय भारी मसाला ज्योती.
हे बुडकं घेऊन जा. ए, हे बुडकं घेऊन जा कंसाचं. केलं तिच्या बैलाला.
एकच राहिलाय, तुम्ही सगळं राहिलंय की.
बघू ते
कच्च आहे ती अजून.
कच्चय म्हणते.
करपले.
हा, तो एका बाजून करपलं आणि एका बाजून कच्च आहे. खा.
काय बाया
हा, काय बाया का.
उभ्याने बसतात काय कंस?
मला जायचंय बाहेर. ती गेलं पोरगं लागलं चिडचिड करायला. किती वाजले? साडेसात, सात वाजत आले असते.
ए राहुल, ए जा जा, तुझी तू कर बाय, शेण काढ तुझं, जा.
सात वाजता.
मला मी येते बाहेर.
जा तिथे गुड्या बसती कणस. हे का माझं मोठं कणीस आहे बरं का.
तिला भाजायला लागलाय तर किती
गोड आहेत कंसावलंय.
फिरवते दुधात पाणी.
हम्म.
मोबाईल पाहिजे.
दोघं अर्ध.
काय म्हणला रे? काय पण काय म्हणतोय? हा हा काय म्हणले? काय या कोणी सांडलं गे? तोंड कसं जागतंय हे? हे तोंड कसं जागतंय? ए हा ते कसं पळतंय? ए कोणी कणीस खाल्लंय माझं? हा खाऊन आणून दिलंय. तिकडं काय म्हणे भाजी आहे का? काँग्रेस चालाय सकाळ, कशाचं कुंजीर आहे तो? तुम्ही ते औषध मारता त्याच्यामुळे भाज्या राहत नाही. तो तो तिथं एक मोड आहे बारका, एवढीसा कुंजीरचा, ती बी बारका ऊसापाशी लय बारीक आहे ती.
काय? कुठे? हा, ते तसंच बघा.
काय तेव्हा तेवढा तसाच बघा.
ते जाऊ.
कुठे लय आता औषध मारल्यामुळे नुसते.
औषध मारायचे अजून मारले नाही. उद्या सकाळ मारायचे औषध.
होय. अरे बारीक बारीक कुंजीर आहे हे बघ.
हा काढ की मग आम्ही सकाळी नेणार उठून बारा बघू.
एक एक उपटत बसायचं एवढूसा.
बाची मध्ये मग ओसा पाहिजे नाही ते.
हो किती हो. ए मध्ये ह्याच्यावर चाल. हा बघ. हो.
हा दाखवा आम्हाला फक्त. माट नाही आणि काट नाही.
मी माठाचं बी धरल्या तर मोठा माटक्याला.
हम्म, कुठे सांग.
हा दिसते ते सांगते आता. इथं माकान ही नालाय.
पाय देऊ नको इकडं
नाही बाबा त्याच्यावर दिस कळतंय की. होय ग माका किती आलाय माका? माका ही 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 काय मग?
माका नाही गावात
होय माका सारखं दिसतंय की मग.
ए कुठे काढती माका तू? कुंजीर काढ कुंजीर फक्त. त्याच्यात असलं बरं का.
मस्त वाटतंय असं रानात फिरत फिरत. कणीस आहे गरम गरम. ए पूजा शिंकूर कर. ए पूजा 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 काय ऐकायला जाय ना तिला. हा
पप्पांना बोला चहा प्यायला आणि मला पण ठेव चहा. दुसरा कर.
ए गुडिया मला पण चहा ठेव ग गुडिया. ए ठेव, आल्यापासून चहा पिली नाही मी, कणीसच खात बसली या.
तू तर किती खाल्ली.
आलंच नव्हतं आता त्याला.
ए धर गं ज्योती आत्या.
अयो चहा किती आणलाय बघितलं का? हो का थांब दाखवू द्या. हो किती चहा आणला अयो.
सांगितलं मारले मी.
एवढा आत्याला चहा पिल्यावर गोट्यातच बसावं, म्हशी शेजारी बांधावं लागेल.
अगं चहा कमी झाला.
कशाने
आता जास्त आहे का कमी झाला तो? चहा आटला.
म्हणा आत्याला नको कणीस तरी खा. होय नकोय मग मला नको, गोड आहे म्हणल्यावर नको. होय बघू.
नुसत्या प्यायला नाही कोण.
नाही चांगला.
हम्म. काय करताय? काय आहे ती?
चवळीच्या शेंगा.
हे चवळीची शेंगा नाही ती.
मग कशाच्या आहेत हो?
असं आळसून जायचं.
ही ग काय म्हणतात त्याला?
आळसून
ए काय ग ती समताय तेल सोयाबीन आहे, सोयाबीन.
ठीक आहे.
नाही हो, सोयाबीन
नाही ग,
होय रे,
वेगळं असतं.
चवळीच या.
लग्नाला कोण जायचे आपल्यातलं?
मी नाही चवळी. तुम्ही तुम्ही
हा, आपण ते ठरलं पाहिजे ना. तुम्ही आम्ही कोणी काय पण फिक्स म्हणजे माणूस जा हा हा
तुमचंच नाव घेतलंय सगळ्यांनी, आप्पाला लावायचं म्हणतात.
आपण मला काय का आजच लावायला पाहिजे होतं मोकळा.
कशाला पण हसते खा खा खा.
आज तू कशी हसती बाई?
कशाला पण.
पर भाकरी पळत आलती की मगाशी दुपारी सकाळी.
तुमचं डोकं माझ्या इथं लागतंय का ती? तुमचं डोकं इथं लागलं माझ्या.
तुला जाता जाता जास्त होती काय लता मावशी बघ.
लता मावशी नाही, आत्या आत्या.
हा, ती लता.
तिकडून मावशी, इकडून आत्या.
काय जेवण करताय ग? जेवायला काय केलंय तुम्हाला तरी बाई? आम्हाला तर पिठलं भाकरी केलं.
काय केलंय? मटकी, पात्राची भाजी, दोडका आणि झाडाची कैरी.
हे वाटते.
दोन दिवस झाले दुपार देत होती कोणतर मला.
माझा कुठे? थोडीच वाट पात्राची.
अगो बाय, चपाती संपली होय.
भाकरी करायला लागली.
आ, जेवायला बसतात किती जण टोपल्यात एक बी चपाती नाही बाबा.
तव्यात भाकरी टाकली.
मी पण भाकरी खात्यात म्हणून भाकरी केलेत मी.
करायला दोघी दोघी स्वयंपाक.
देऊ का चपाती? मग काय,
हम्म?
गरम चपाती असल्यामुळे बका बका जाते या.
आता संपली चपाती गरम.
दीडच घेतली होती मी.
बसता घेत.
आम्ही मोजत बसते का तुम्ही किती किती
तिथे एवढी मोठी कशी आमटी केली ग तू?
हा.
एवढी मोठी आमटी.
कशाची?
कसली आमटी? सुकट. मग भाकरी केले त्या ज्वारीच्या, मला वाटलं चुरून खाताल, भाऊ पण खाते ते.
दी.
आणि लय मीठ कमी, मीठच नाही.
ए आज अष्टमी आहे.
ठेवू का?
आम्ही शंकर महाराज अष्टमी पाळतो, आम्ही खात नाही शिळ तसले.
अगं बाय, म्हणून भाऊला वाढलं नाही तुम्ही म्हणालात म्हणून.
नाही.
हो, मिरच्या मोडल्यात का?
हा मग मिरच्या मोडल्यात, करा ठेचा. चला हो का माझ्यासाठी खास.
बाकी रूम.
काय चालू आहे गुडिया राणी?
हा.
कैरी कैरी आणि
ठेचा बघा मिरची, हो का मिरची दिसते का? माझ्यासाठी ठेचा.
तुमचं अशीच कैरी घेतली.
तुम्ही लय लवकर जेवायला बसलाय ग, त्याच्यामुळे तुम्हाला आता ठेचा मिळणार नाही.
आमच्या आत्याला आवडते. उद्या लग्नाला जायचं.
अगं ही शिळी चपाती दिली काय ग?
हा नाही हो, शिळी नाही.
शिळी.
शिळी कशी शिळ्या चपाती.
मला अरे चपाती चांगली लागत होती.
ते गरम गरम. आ, गरम गरम चांगली लागते. गरम गरम.
शिळ्या चपातीच नव्हत्या राहिल्या.
अगोदर केली असेल तिने.
नाही अगो.
ती देऊ का तुम्हाला? नाही, ती उलट नाही, पहिला आणलेल्यातला. बरं, भाकरी देऊ का मग तुम्हाला?
अरे काय रे त्या भातावर भात चाललाय रे त्याचा. काय करू नाही गड्या, भाकरी बिकरी चपाती बिपाती खाते का नाही?
भाकरी खाऊन दुपार चांगली खाली भाकरी लागली भूक. जेवढा नाही
मला वाटलं तुम्हाला भाकरीच आवडते म्हणून मी तीन भाकरी केले ते तिघीच्या नावच्या.
मला नाही भाकरी आवडत.
तिला कुठं आवडते भाकरी? मी सांगताय भाकरी खाणार पिठलं ठेचा आक्कू आक्कू आहे का नाही ग?
भाकरी खाऊन परत बारा वाजता जेवायला बसायचं.
करा थापा थापा थापा
दुपारची
दुपारी भाकरी भाकरी करत होतात की.
थापा भाकरी भाकरी भाकरी. हा
दुपारी भाकरी भाकरी करत होतात की.
हा, भूक लागली की परत समजा भात खाल्ला जाऊन
मग
भात खाल्ला आम्ही दोघांनी.
तर दादाला तर काहीच वाढलं नाही बाई जेवायला, तर नुसतं भातच वाढलाय आणि कैरी.
त्यांना भाकरी खायची.
आणि कधी व्हायची भाकरी तुझी?
भात खाल्लं.
झाली लागली भाजायला.
हा
भाजायला टाकली.
टोपलं तर बाई अजून बी रिकामच आहे गे. बघा टोपलं रिकामा ठेवू नाही का नाही?
तिचं समोर आहे की ते झाकण.
हो हो, इकडचं घ्या ना मग टोपलं त्याच्यात. असं करू शकता.
रिकाम आहे रिकाम टोपलं.
एक चपातीचं एक भाकरीचं.
मग ती एक मोकळच आहे का नाही? पण एक मोकळच आहे. ही काय कढी का वरण आहे?
आमटी.
वरण वरण आहे किती?
आमटी.
वरण आहे. आणि ते काय सुकट आहे का काय पातळ?
मटकी.
मटकी.
मटकी
आणि सुकट कुठे आहे मग?
संपली.
ही काय इथे?
ए मला वाढवू वाढू नका बरं का सुकट.
नाही नाही, ही काय ह्याच्यात काढून ठेवली.
साईडला ठेव, माळकरी माणसं इथं.
अगं बाई गे, सुकट तवलीत ठेवली तवलीत.
तुझी लायकीच आहे ते चवलीची, तर सुकटीची लायकीच आहे पाण्याची.
ए, मीठ घातलं त्याच्यात? मीठ नाही अजिबात.